आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल म्हणजे काय आहे की आमच्या गावामध्ये कधीही निवडणूक नाही झाली आणि मग हे निवडणूक झाली म्हणल्यावर तरुण पोरं थोडी उत्साही असतात त्यामुळं त्याने तो उत्साह साजरा करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये आमच्या मुलानं जे काय तिथं वक्तव्य केलं त्याचं मी समर्थन करणार नाही परंतु तसा तो माझ्या माझ्या दृष्टीनं आहे पण राजकारणात तो राजकारणाचा तो लहान आहे आणि म्हणून करता त्याच्या तोंडून जरी नकळत अशा प्रकारचं काय वक्तव्य गेलं असेल तरीसुद्धा मी त्याचा वडील म्हणून पाटील परिवाराच्या वतीनं कारण मोठे पवारसाहेब अजितदादा आज जरी ते माझे मी त्यांच्यापासून दूर गेलो असेल त्यांना अजितदादा आहेत असं मी समजणार नाही त्याला अनेक कारण आहेत तरीसुद्धा मी त्यांचं नेतृत्व मान्य केलेलं आहे जे आत्तापर्यंत वैभव उभा केले गेलेला आहे त्याच्यामध्ये मोठ्या साहेबांचा सा। आणि अजितदादांचा सिंहाचा वाटा आहे आमच्या मुलाच्या तोंडून न कळत उत्साहात म्हणा भावनेत म्हणा जे अपशब्द झाले ते ती व्हायला नको होते त्याबद्दल मी अजितदादांचा व्यक्तिशा आणि पवार परिवारांचं मी अंत करणपूर्वक इथं दिलगीर व्यक्त करतो